1999मध्ये काश्मीर मुद्द्यावरून kargil war सुरू होतं, तेव्हा पाकिस्तानी सैनिकाने काश्मीरच्या बदल्यात Madhuri Dixit द्या अशी मागणी भारतीय सैन्याकडे केली होती. जवळपास 2 महिने चाललेल्या या युद्धात पाकिस्तानी सैनिकांनी भारतीय जवानांच्या पोझिशनवर कब्जा केला होता. नेमकं त्याच दरम्यान पाकिस्तानी सैनिकाने कॅप्टन विक्रम बत्रा यांच्याशी रेडिओ इंटरसेप्टद्वारे संपर्क साधत चॅलेंज दिलं होतं की अरे शेरशहा, आम्ही तुला मारण्यासाठी येत आहोत आणि तुझ्या आवडत्या अभिनेत्रीला Madhuri Dixitला घेऊन जाऊ. त्याचवेळी विक्रम बत्रांना खूप राग आला की एक पाकिस्तानी त्यांना असं कसं काय चॅलेंज देऊ शकतो. तेव्हा तो पाकिस्तानी सैनिक पुन्हा बोलला की अरे आम्हाला Madhuri Dixit दे, अल्लाची शपथ घेतो, आम्ही सगळे लगेच काश्मीर सोडून निघून जाऊ. त्याच्या या मागणीवरती कॅप्टन विक्रम बत्रा त्याला सडेतोड उत्तर देत म्हणाले की Madhuri Dixit तर दुसऱ्या शूटिंगमध्ये व्यस्त आहेत, सध्या त्याच्यावरच काम चालव, Madhuri Dixitकडून तुमच्यासाठी ही भेट आहे, विथ लव्ह फ्रॉम माधुरी, असं म्हणत विक्रम बत्रा शत्रूंचे सगळे बंकर उडवून लावतात. विक्रम बत्रा यांच्यावर पिक्चरही आलेला आहे, ज्यात हा सीन दाखवण्यात आलाय.